नमस्कार मित्रांनो, मी प्रणव. तर स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. आता आमच्या कॉलेज लागणार होते आजपासून सुट्टी. आता असं वाटत होतं का कॉलेज सुटतंय का मी घरी जातोय. इथं आपल्या उदय भाऊचा वायवा चालू होता. आता याच्या तोंडाकडे बघून तर वाटत नाही का याचा वायवा नीट गेला असेल. नंतर अमरला सोबत घेतलं, त्याला म्हणलं मी चाललोय घरी. आता घरी जायचं म्हणलं पॅकिंग तर करावंच लागेल, म्हणून मी लवकर चालू होतो. रूमवर येऊन मस्तपैकी सगळी पॅकिंग करून घेतली. आता आपली चार वाजताची ट्रेन होती म्हणून मी लवकर रेल्वे स्टेशनकडे निघलो होतो. आता रेल्वे स्टेशन काय मला जवळ नाही, मग मस्तपैकी रिक्षा केली. आता रिक्षामध्ये होते एक आजी. आता त्या आजीचे प्रश्न लय भारी होते मला. त्या आजी मला म्हणल्या, भाऊ कुठं चालला तू? त्यांना म्हणलं चाललो मी बेलापूरला. बेलापूर म्हणल्यावर त्यांना वाटलं हा ऊस कामगार आहे काय. तर नंतर आलो रेल्वे स्टेशनला. तर आपली ट्रेन लवकर येणार होती, लवकर आपल्या ट्रेनचं तिकीट घेतलं. आता पुढे बघतो तर काय उदय माझ्या समोर होता. आता उदयला मस्त आवाज देत होतो पण तो काय ऐकतच नव्हता. नंतर उदय ट्रेन आली होती. उदयसाठी हे काय नवीन नाही, तो दर हप्त्यालाच घरी जातो. पण जेव्हा आपण दोन अडीच महिन्यानंतर आपल्या गावाकडे जाणार असतो तेव्हा आपल्या चेहऱ्यावरचा आनंद थोडा वेगळाच असतो. आता वंदे भारत ट्रेन हे आपल्या कोपरगावहून जाते हे मला आज माहीत पडलं. नंतर मी रेहानला फोन लावून बोलून घेतलं होतं, कारण आता तो रोज अपडाऊन करतो कॉलेजसाठी. तर मला जिकडे जायचं होतं त्याला पण तिकडे जायचं होतं, म्हणून तो विषयच नव्हता. मग मस्तपैकी आपली पण ट्रेन आली होती, थोडा उशीर झाला होता पण चला ठीक आहे. आता इथून पुढे पण मला लवकर जाऊन बस पकडायची होती. ट्रेनमध्ये येऊन या काकांना पाहिलं, असं वाटत होतं एक माणूस आपल्या कुटुंबासाठी काय काय करत असतो, पण आता संघर्ष तर सगळ्याच करायला लागतो. मस्तपैकी दरवाजाची हवा घेतली, मग पोहोचलो श्रीरामपूरमध्ये. आता इथे येऊन मला लवकर बस स्टँडवर जायचं होतं. बस स्टँडवर पोहोचलो पण आपली बस काय नव्हती. सहा वाजताची बस होती पण बस काय आली नव्हती. आता नंतर पंधरा मिनिटांनी आपली बस आली होती, पण बसमध्ये चढायसाठी एवढी गर्दी होती तर म्हणलं काही काय नाही, पण आपल्या बसमध्ये जायचंच आहे. आता बसमध्ये आलो पण आपल्या उभा राहायला जागा होती, बसायला जागाच नव्हती. आता तुम्हाला जर तुमच्या गावाला जायचं असलं, ज्या दिवशी कॉलेज सुट्ट्या लागते त्या दिवशी कधीच जाऊ नका. त्याचे दोन दिवस नंतर जा, नाही दोन दिवस आधी जा, पण त्याच दिवशी कधीच जाऊ नका. तर मला नेवासमध्ये येऊन बसायला जागा भेटली होती. आता त्याच बसमध्ये माझ्या गावचा एक मित्र पण भेटला होता. आता तो पण इंजिनिअरिंगच करतो पण डिप्लोमाला आहे. मग आम्ही पोहोचलो फाट्यावरती. त्यानंतर आपल्या बस आता दिवाळीची खरेदी करायला मी आलो होतो पाथर्डीला. आता सगळे मस्तपैकी खरेदी करून घेतली होती. मग म्हणलं चला आपली कटिंग तरी करून घेऊ. आता मला कधी कटिंग करायची असली तरी मी ह्याच दुकानात येत असतो. आता इथे येऊन बघतो तर काय इथं बरेच मेंबर बसले होते. आता आपला नंबर लवकर येईल म्हणून काय वाटत नव्हतं. आता ह्या गाडीने एक बंदूक कुठून आणली होती काय माहित भाऊ. आता मला तर वाटली खोटीच बंदूक आहे, अरे पण डायरेक्ट चालली ना होती बंदूक तर. मग मस्तपैकी आपली कटिंग झाली होती. तर मित्रांनो तुम्हाला पण इथं कटिंग करायला यायचं असेल, नवीन बस स्टँड समोर एच आर हेअर सलून हा या शॉपचा ॲड्रेस आहे. आता प्रज्वल यायचं होतं गावाकडं, ते लवकर आला होता. तेवढा त्याचा घरून फोन आला होता का लक्ष्मीपूजन थोडं सामान घेऊन ये घरी, म्हणून मी आलो होतो बाजारपेठेत पाथर्डीच्या. मग मस्तपैकी सगळं लक्ष्मीपूजन सामान घेऊन मी निघलो घरी. आता घरी जायचंच ते एक आठवलं, प्रज्वलच्या भावाचा वाढदिवस होता. आता वाढदिवस म्हणल्यावर केक तर घ्यावाच लागणार. मग मस्तपैकी शॉर्टकट आम्ही काढली गाडी आपली. मग येऊन पोहोचलो आम्ही केक शॉपपाशी. शॉपपाशी तर आलो पण केक कसा घ्यावा आणि कोणता घ्यावा हे चॉईस करण्यात आमचे दहा मिनिटं गेले होते. मग नंतर मस्तपैकी आम्ही एक केक घेतला. आता आपली सगळी पाथर्डीमधली कामं सगळी झाली होती म्हणून निघलो होतो मी घराकडं. मला कोपरगाव जाऊन दोन महिने पण नाही झाली, पण मला पूर्ण पाथर्डी बदलसारखी वाटत होती. आणि ते समजा वेगळेच आहे. एक महिन्याआधी आमच्या गावामध्ये महापूर आला होता, तर त्या पुराने आमच्या गावाचं बरंच काही नुकसान केलं होतं. आता तुम्हाला हे बघून तर वाटतच असेल महापूर किती भयंकर असेल. त्या महापूरमुळे आपल्या गावचा रोड पण लय खराब झाला होता. आता गावाजवळच्या पंपुलाची अशी अवस्था झाली होती, नदीजवळ असलेले गावाचे रस्ते पण पुरामध्ये वाहून गेले होते. आता गावात तर आलो पण प्रज्वलला त्याच्या घरी सोडायचं होतं, त्याला घरी सोडलं आणि फायनली मी पण माझ्या घरी आलो.
आता दिवाळी म्हणल्यावर आपली काय शॉपिंग काय थांबत नाही. रोज काय जे जे आठवतंय त्यासाठी मी रोज पाथर्डीला जातो. आता पाथर्डी मला काय लय लांब नाही, सात आठ किलोमीटरची. तर आज पाथर्डीला जायचं असं कारण होतं, आपल्या अनिकेतला घ्यायचं होतं आज हेडफोन. त्यासाठी आम्ही आलो होतो राजश्री मोबाईल शॉपमध्ये, पण त्याला काय तिथे आवडलेच नाही. आता मला कृष्णाला घ्यायचे आहेत कपडे म्हणून आपण आलो जयमोगळीमध्ये. आता तुम्हाला माहीतच आहे, कपडे घेणं म्हणजे मोकार टाइमपास. ह्या दुकानात नाही आवडलं त्या दुकानात जायचं, त्या दुकानात नाही आवडलं त्या दुकानात जायचं. आता आपण आतापर्यंत पाच सहा दुकान फिरलो होतो, मग शेवट भाऊला कुठं तरी कपडे आवडले. आता दिवाळी म्हणल्यावर फटाके तर घ्यावाच लागणार. तुम्हाला जर माहीत असेल हे फटाके तुम्हाला कुठं लागले होते तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता फटाके घ्यायला तर आलो होतो, पण तिथे एवढी गर्दी होती, म्हणलं आपला नंबर लागतोय नाही लागतोय. शेवट आता आपला एका जागेवर नंबर लागला, म्हणलं इथूनच फटाके घ्यावा आपले. पटकन आपले फटाकडे घेतले, म्हणलं आता काहीतरी खाऊन तरी. रुचिरा भेळ सेंटर हे आपल्या पाथर्डीमध्ये सर्वात फेमस दुकान आहे. मग मस्तपैकी भेळ खाऊन घेतली, निघालो आम्ही घराकडे. आता घरी येऊन बघतो तर काय मस्त रांगोळी बिंगोळी काढून सगळी रेडी होती. आता आईने देवापुढं मांडण्यासाठी मस्त ताट तयार केलं होतं, त्याचे मस्तपैकी मी फुटेज काढून घेतली. देवापुढे एक नंबर रांगोळ्या काढल्या होत्या दिदीनी, त्याचे पण मी फोटो काढून घेतले. नंतर आपल्या सगळ्या घरावर दिवे आणि कंदील लावून घेतला. मग मस्तपैकी सगळ्यात दर्शन घेऊन मी आलो फटाकडे फोडायला. आता मी काय जास्त फटाकडे फोडत नाही, पण दिवाळी आहे असं वाटलं तर पाहिजे म्हणून मी नाही म्हणून थोडेसे वाजवत असतो. मग मस्तपैकी फटाकडे फोडून घेतले. आता फटाक्यांचा मला एवढा नाद नाही, तेवढा आमच्या शेजारी राहणाऱ्या बाळाला आहे. आता मी आणि आई आलो होतो मामाच्या घरी, कारण आज भाऊबीज होती, त्यामुळे आई मला मामाच्या घरी घेऊन आली होती. पण आधी आपल्या लहान मावशीचा नंबर होता, मग आमचा होता. मग मस्त आईने आणि मावशीने मामाला ओढून घेतलं. आता संध्याकाळी मामाचं घर एक नंबर दिसत होतं. मग नंतर मामाने भाषांसाठी खूप फटाकडे आणले होते, तेवढे आम्ही उडून घेतले. आता मामाचं घर लाईटिंगमध्ये एक नंबर वाटत होतं, म्हणून मामाच्या घराचे दोन तीन फोटोज काढून घेतले. जसं या घरावरच्या लाईट आहेत तसंच माझ्या मामाचं मन पण आहे. मग फटाकडे फोडून आम्ही सगळ्यांनी मामाच्या घरी मस्त एन्जॉय केला. डे वनपासून तर डे फोरपर्यंत असा होता माझा दिवाळीचा फेस्टिवल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, फॉलो आणि शेअर करा. चला तर भेटूया आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये.